नमस्कार मित्रांनो, समोर प्रकाशमान हॉल दिसतोय तो मंगल कार्यालय आहे. इकडं उजव्या बाजूला वेअरहाऊसिंग आहे आणि राहिलेलं हे आहे चोंदे फार्म्स. एका मराठमोळ्या उद्योजकाची उद्योजकाची ही यशोगाथा. आज संपूर्ण दिवसभर फार मजा आली. हा व्हिडिओ विशेष करून आपल्या एक्सप्रेसवेच्या दर्शकांसाठी. प्लॅन एमध्ये आपण चौफुल्याचे सगळे कमर्शियल कॉम्प्लेक्सेस गृहीत धरतो. प्लॅन बीमध्ये हा वेअरहाऊसिंग बरोबर असा मंगल कार्यालयाबरोबर फार्म्स आणि ॲडव्हेंचर पार्कचा ऑप्शन आणि सीमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची शेती. आशा करतो की आपण सगळे नक्की समजू शकाल. व्हिडिओ क्लॅरिटी नाही आहे, पण चोंदे फार्म्स म्हणून तुम्ही वेबसाईटला सर्च केलं तर तुम्हाला सगळी डिटेल येईल. वढू बुद्रुक ईशान्येला, इकडं वायव्येला आळंदी, देहू. तर पुण्याला केव्हाही आले तर एक दिवसभरासाठी अवश्य वेळ काढून इथं नक्की भेट देण्यासारखं हे ठिकाण आहे. संपूर्ण घरच्यांबरोबर आपण इथे येऊ शकता आणि मुक्कामाची देखील सोय आहे आतमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.